शासनाच्या विविध योजना सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचाव्यात यासाठी शासनानं शासन आपल्या दारी अभियान सुरू केलंय. त्याचाच एक भाग म्हणून शाहुवाडी तालुक्यातील सरूडमध्ये राजस्व अभियान राबवण्यात आलं. या अभियानाच्या माध्यमातून 250 लाभार्थ्यांना विविध योजनांचा लाभ देण्यात आला. शाहुवाडी तहसील कार्यालयाच्या वतीनं सरूडमधील ग्राम सचिवालय हॉलमध्ये राजस्व अभियान शिबिर पार पडलं. शासन आपल्या दारी योजनेतून कृषी, महसूल, आरोग्य, पंचायत समिती, शिक्षण यांच्यामार्फत राबवण्यात येणाऱ्या शासनाच्या विविध योजनांची माहिती तालुक्यातील विभागीय अधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांना दिली. या योजनेचा लाभ घेण्यासाठी आवश्यक कागदपत्रांची माहिती देण्यात आली. या अभियानाचा सुमारे 250 लाभार्थ्यांना फायदा झाला. पात्र लाभार्थ्यांना दाखले देण्यात आले. या कार्यक्रमाला नायब तहसीलदार प्रदीप जाधव, मंडल अधिकारी विकास जाधव, सरपंच भगवान नांगरे, कृषी सहाय्यक SM Ghule, TV Patil, AP Sutar, Mahadev Patil, उपसरपंच वंदना पाडळकर यांच्यासह परिसरातील ग्रामस्थ आणि लाभार्थी उपस्थित होते.